माननीय दिपक आबा साळुंखे पाटील, विधानसभा माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने मौजे आलेगाव मध्ये सर्व शाळेवर कार्यरत असणाऱ्या शिक्षक यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देणारे शुभ संदेश पत्र देऊन शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील, युवा मंच भीमनगर आलेगाव अध्यक्ष जयसिंग गढिरे, अमोल नवघरे, अभिमान गढिरे तसेच डॉक्टर अभिजित बाबर, संग्राम बाबर, कुमार ढोले, बाळासो पाटील, सागर बाबर व गावातील आबांचे कार्यकर्ते उपस्थित होते.